नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी कॅफेच्या गोडाऊनमध्ये एक ठेवलेली वस्तू न्यायला आलेली असते. पण मात्र तेवढ्यात ती समोर राकेशला आणि शलाकाला पाहत. राकेश शलाकाला मारण्याचा धमकवण्याचा प्रयत्न करत असतो हे ईश्वरी पाहते. मग त्याच्यानंतर ईश्वरी आवाज देते की कोण आहे तिकडे? तर मग आता राकेश लगेच ईश्वरीचा आवाज ऐकता लगेच तिला धक्का देतो, त्याचा मास्क चेहऱ्याला लावतो आणि तिकडनं लगेच पळ काढतो. इकडे शलाका तर आता खूपच घाबरून गेलेली असते. ईश्वरी शलाकाला सावरण्यासाठी येते. शलाका ईश्वरीला मिठी मारते आणि खूप रडू लागते. शलाका खूपच घाबरून गेलेली असते. ईश्वरी आता शलाकाला विचारते की शलाकाताई काय झालंय? मग याच्यावरती शलाका रडतच सांगते की माझा नवरा आलेला. आता ईश्वरीला धक्काच बसतो. ईश्वरी शलाकाला विचारते म्हणजे तो पळून गेलेला तुमचा नवरा होता? आता शलाका हो हो बोलते. शलाका ईश्वरीला सांगत असते तो मला मुंबई सोडून जाण्याची धमकी देऊन गेला, तो मला मारून टाकणार आहे आणि मला खूप भीती वाटतीये. तर ईश्वरी शलाकाला शांत करत म्हणत असते की ताई तुम्ही प्लीज घाबरू नका, ही अशी माणसं ना फक्त धमक्या देतात, ती काहीही करू नाही शकत, तुम्ही आधी ना शांत व्हा. पण शलाका घाबरत म्हणत असते की नाही, मला माहिती आहे की तो काहीही करू शकतो, तो राक्षस आहे, त्याने दिलेले सिगरेटचे चटके अजून सुद्धा अंगावरती आहेत. ईश्वरी शलाकाला शांत करत म्हणत असते की शलाका ताई तुम्ही प्लीज शांत व्हा, तो आता पळून गेलाय ना, प्लीज घाबरू नका, आपण ना राकेशजींना सांगून या माणसाची चांगलीच बँड वाजवूयात. पण ईश्वरीला कुठे माहिती असतं की तिचा राकेशच राजेश्वर आहे म्हणून. ईश्वरी शलाकाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र बिचारी शलाका खूपच घाबरून गेलेली असते. शलाका ईश्वरीला मिठीत मारते आणि खूप रडत असते. ईश्वरी शलाकाला सावरत इकडे गणूबाप्पाला म्हणते, गणूबाप्पा या ताईच्या आयुष्यातलं हे विघ्न सुद्धा दूर कर आणि तू नक्की करशील याच्यावरती माझा विश्वास आहे. ईश्वरी शलाकाला शांत करत असते आणि तिला म्हणते की ताई शांत व्हा, तुम्ही माझ्याबरोबर बाहेर चला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव आणि लावण्या दोघेही आता बाहेर चाललेले असताना लावण्या अर्णवला म्हणत असते, यार तू उगीच तिला चान्स दिलास, आत्ताच्या आत्ता ऑफिसच्या बाहेर काढायला हवं होतंस. अर्णव लगेच लावण्यावरती चिडत म्हणतो की लावण्या मी काय करायचं काय नाही करायचं हे तू मला नाही शिकवायचंस, हा माझा ओन डिसिजन आहे, बरोबर आहे ना? याच्यावरती लावण्या सुद्धा आता हो बोलते आणि अर्णव लगेच तिकडनं निघून जातो. अर्णवच्या बोलण्याने लावण्या सुद्धा घरातल्या घरात हसते आणि त्याच्या मागे जाते. त्यानंतर आता रात्री सगळे जेवण करण्यासाठी जमलेले असतात. अंजली आता तिथे उभी असते तर आजी लगेच म्हणते, काय गं अंजली तू का अशी उभी आहेस, तू सुद्धा जेवायला बस ना. अंजली खूप खुश असते. अंजली म्हणत असते, आजी आज माझं पोट भरलंय, कारण मी कितीतरी दिवसांमध्ये एकत्र बसून सगळ्यांबरोबर गणपतीचं डेकोरेशन केलंय, खूप म्हणजे खूप मजा आली. तर मग याच्यावरती आजी म्हणू लागते, हो ना, सणांची मजाच एकमेकांबरोबर असते. अंजली म्हणत असते, ती ईश्वरी खूप सुंदर आणि खूप क्रिएटिव्ह आहे, तिने ना खूप छान डेकोरेशन केलं.
निदान तिचं डेकोरेशन बघण्यासाठी तरी गणपती बाप्पाने ऑफिसमध्ये यावं. अर्णव लगेच म्हणतो की नाही येणार, हे चॅलेंज मीच जिंकणार आहे ताई. मग आता अर्णवचं बोलणं पाहता मामा लगेच म्हणते, काय रे अर्णव, एवढं काय मनावरती घेतोयस, सहज बोलतीये ती. आकाश सुद्धा म्हणू लागतो, आणि दादा मला सुद्धा नाही वाटत आहे की ताईचं काही ऑफिसमध्ये आज चुकलंय, तू कशाला एवढं सिरियसली घेतोयस. आजी सुद्धा म्हणू लागते की त्याला सवयच आहे प्रत्येक गोष्ट सिरियसली घेण्याची. मामी आता म्हणू लागते, अर्णव तू सुद्धा त्या मुलीला नीट ओळखलायस, मला सुद्धा नाही आवडली ती मुलगी. आता त्याच्यानंतर अर्णव म्हणू लागतात की मामी ना सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गणपती बसवण्याचा मुहूर्त आहे आणि माझं म्हणणं खरं व्हायला फक्त काही तासच उरलेत. उद्या ऑफिसमध्ये गणपती काय बसणार नाहीच आहे, पण मात्र ती मिस ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर उद्या ऑफिसमधनं जाणार हे नक्की. तर हे सगळं मामीला सुद्धा पटतं, पण मात्र आजीला धक्का बसतो. आजी मामा आश्चर्याने अर्णवकडे पाहायला लागतात. मग आता इकडे अंजली लगेच म्हणते, काय रे चिंटू, का तू त्या बिचारीच्या मागे लागलायस? आकाश सुद्धा म्हणत असतो की दादा सोड ना, पण याच्यावरती अर्णव म्हणतो की उद्या बोलूयात आपण याच्यावरती. तेवढ्यात लगेच आता ईश्वरी येते आणि ईश्वरी आवाज देते की येऊ का आतमध्ये. ईश्वरीला पाहता अंजली, आजी, मामा, आकाश यांना खूप आनंद होतो, पण मात्र अर्णव आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. आता ईश्वरी आजीकडे येते. आजी लगेच खुश होत म्हणते, ईश्वरी तुला शंभर वर्ष आयुष्य आहे. अर्णव चिडत विचारतो की तू इथे काय करतीयस? ईश्वरी अर्णवला सांगते, सर उद्या आपल्या ऑफिसमध्ये असलेल्या माघी जयंती उत्सवाचं आमंत्रण द्यायला आली आहे. ईश्वरी आजीला म्हणते, आजी उद्या सकाळी अकरा चाळीसचा गणपती बसवण्याचा मुहूर्त आहे आणि आपण पूजा करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी उद्या यायचंय, आरती सुद्धा आणि प्रसादासाठी सगळे येताना तुम्ही. त्याच्यावरती आजी आता म्हणू लागते की तू एवढं आमंत्रण देण्यासाठी घरी आलीस, मग आम्ही का नाही येणार, आम्ही सगळे नक्की येऊ. मामा सुद्धा लगेच वल्लरीला म्हणतात की आम्ही सगळे येऊ, हो ना वल्लरी? वल्लरी लगेच आता तोंड वाकडं करते. तर त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते की सर ऑफिस तुमचंच आहे, पण मात्र सगळ्या स्टाफकडनं तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण, नक्की या. अर्णव मात्र शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. त्याच्यानंतर ईश्वरी तिकडनं निघून जायला लागते. ईश्वरी सगळ्यांचा निरोप घेऊन निघणार तेवढ्यात लगेच अर्णव ईश्वरीला थांबवतो. अर्णव म्हणतो, मिस ईश्वरी देसाई आलीच आहे तर जेवण करून जा. अर्णवचं हे बोलणं पाहता सगळेच लगेच आश्चर्याने पाहायला लागतात. मग त्याच्यानंतर आता इकडे अंजली लगेच अर्णवला म्हणते की चिंटू तू सिरियस आहेस? अर्णव म्हणतो बरोबर आहे, आपल्या कंपनीचं ट्रेडिशनल विसरलीस की काय ताई तू? एखादा एम्प्लॉय जेव्हा जॉब सोडून जात असतो त्याला आपण सेंट ऑफ लंच देतो, पण ही तर उद्या दुपारच्या आतच निघून जाणार आहे, म्हणूनच आज हिच्यासाठी special send off dinner. Arnav आता ईश्वरीला म्हणतो, so miss Ishwari Desai from Indore, त्याच्यामुळे आम्हाला जॉईन कर. ईश्वरी सुद्धा अर्णवला अगदी जशास तसं उत्तर देत म्हणते की सर मला डिनर नकोय, मी उद्या गणूबाप्पाचा प्रसादच खाईल. अर्णव आता ईश्वरीच्या जवळ येतो आणि तिला रागात सांगू लागतो की ही लढाई आपल्या दोघांच्याही आत्मविश्वासाची आहे, पण माझ्याकडे तुझ्याकडनं बाहेरून घेतलेला आत्मविश्वास नाहीये. स्वतःवरती असलेल्या विश्वासामुळे अर्णव राजे शिर्के या पोझिशनवरती पोहोचलाय. ईश्वरी आता लगेच अर्णवला म्हणते की बरोबर बोललात सर तुम्ही, फक्त आपल्या दोघांच्याही विश्वासावरती एक छोटासा फरक आहे. माझा आत्मविश्वास हा श्रद्धेतून आलाय आणि तुमचा आत्मविश्वास हा अहंकारातून. आता मी सुद्धा बघते, उद्या मी सेंड ऑफ लंच घेते की तुम्ही गणूबाप्पाच्या प्रसादाच्या ताटावरती बसता, समजेलच सर तुम्हाला. मग याच्यावरती अर्णव म्हणत असतो की आणखी सुद्धा वेळ गेलेली नाहीये. पण मात्र याच्यावरती ईश्वरी म्हणते की नाही सर. ईश्वरी आता म्हणत असते माझी इच्छा आहे की गणूबाप्पाने ऑफिसमध्ये यावं, पण मात्र कसं यायचं हे त्याचं त्याचं त्याने ठरवायचं. मग त्याच्यानंतर मामी आता लगेच म्हणते अर्णव मला ना तशी शंका होतीच, हिच्या डोक्यावरती ना परिणाम झालाय, काहीही काय बोलती ही. अर्णवसुद्धा लगेच म्हणतो मामी तू बरोबर बोलतीस, ही मुलगी ना वेडी झालीये. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता इकडे आजीला म्हणते की चला मी येते, आपण उद्या भेटूयात. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला गुड नाईट बोलते आणि लगेच तिकडनं निघून जाते. अर्णव तर आता आश्चर्याने पाहत असतो, पण मात्र आजी आणि अंजली यांच्या दोघींनाही खूप छान वाटत असतं. ईश्वरी आता बाहेर येते तेवढ्यात तिच्या फोनवरती मंजूताईचा फोन येतो. ईश्वरी फोन उचलते आणि विचारते की झालं का काम? तर मग मंजूताई सांगू लागते की हो, शलाकाला मी काही दिवसांसाठी माझ्या बहिणीच्या घरी सोडून आली आहे. ईश्वरी म्हणते बरं झालं, आता काही खतरा नाहीये. पण मात्र याच्यावरती मंजू सांगते अजूनसुद्धा बिचारी खूप घाबरलेली आहे. ईश्वरी आता म्हणत असते एवढी भयंकर गोष्ट आपल्या दुश्मनाच्या बाबतीत सुद्धा घडू नये. मंजू ईश्वरीला विचारते ईश्वरी आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी होती का गं? ईश्वरी आता विचार करत म्हणत असते की नाही नको, बिचारीला नवीन काहीतरी सुरू होईल आणि त्यात नवीन नवीन कामाला लागली आहे, जर ऑफिसमध्ये कळलं तर नोकरीसुद्धा जायची, त्याच्यापेक्षा तिला थोडंसं सावरू दे. मंजू लगेच म्हणते पण तिचा नवरा ही असं पुन्हा करणार नाही हे कशावरून? आपण हे सगळं किमान अर्णव सरांच्या कानावरती तरी घालायला पाहिजे होतं. आता ईश्वरी म्हणू लागते नाही मंजूताई, मी ऑफिसमध्ये मुद्दामच काही बोलले नाही, लोकांना आवडतंच हो एखाद्याच्या पर्सनल जिंदगीबद्दल बोलायला, उगाच सगळीकडे चर्चा सुरू झाली असती. आता ती पुन्हा कॅफेमध्ये जॉईन झाली ना तरी आपण ठरवूयात की पुढे काय करायचं. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता मंजूला म्हणते की मंजूताई उद्याचं लक्षात आहे ना, उद्या लवकर या. मंजू सुद्धा म्हणते हो म्हणजे काय, येणारच ना. त्याच्यानंतर मंजू आणि ईश्वरी या दोघीही फोन ठेवून देतात. ईश्वरीला लगेच घडलेला प्रकार आठवतो, म्हणजे त्या माणसाने कशा शलाकाला जीवघेणा मारण्याचा त्रास दिला होता. ईश्वरी यातून स्वतःला सावरते आणि मग त्याच्यानंतर रिक्षा पाहते आणि तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे राकेश बाहेर टपरीवरती चहा पित असतो. राकेश स्वतःशीच म्हणत असतो की मगाशी हिने मला स्टोअररूममध्ये बघितलं नाही ना, हे नशीब आहे माझं, पण शलाकाच्या बाबतीमध्ये हिने नेमकं काय करायचं ठरवलंय ना हे काढून घ्यायला पाहिजे. त्यानंतर तेवढ्यात तिकडनं ईश्वरी जाताना दिसते. राकेश लगेच तिला थांबवतो. राकेशच्या हातामध्ये काहीतरी असतं. ईश्वरी विचारते हे सगळं काय? राकेश सांगू लागतो उद्या गणेश जयंती आहे, म्हणलं फुलं दुर्वाहार न्यायला जाऊयात बाहेर, आणि तसा चहा पित होतो. ईश्वरी आता राकेशला म्हणते बरं झालं तुम्ही इथे भेटलात ते, मी तुम्हाला मगाशी त्या शलाकाताईंबद्दल सांगितलं होतं. अहो त्या शलाकाताईंचा तो डेंजर नवरा आज ऑफिसमध्ये आला होता आणि त्यांना मारून टाकण्याची धमकी देऊन गेला. राकेश जसं काय त्याला खूप मोठा धक्का बसलाय असं नाटक करत असतो.
राकेश लगेच ईश्वरीला म्हणतो, म्हणजे तो नालायक माणूस ऑफिसपर्यंत पोहोचला. याच्यावरती ईश्वरी म्हणते, हो ना, पण मात्र शलाकाताई कॅन्टीनमध्ये काम करतात हे फक्त तीन लोकांना माहिती होतं. पहिली म्हणजे मी, दुसरं म्हणजे शलाकाताई आणि तिसरं म्हणजे तुम्ही. राकेश आता म्हणू लागतो, नाही ईश्वरीजी, पण हे माझ्याकडनं कोणाला कळणं काही शक्यच नाहीये. आज सकाळीच तर तुम्ही मला सांगितलं आणि मी म्हणालो की मी दिवसभर कामात होतो, काही पेंडिंग केसेस होत्या आणि मी कोणाला सांगणार आहे. तुम्ही एकदा आठवून बघा की तुम्ही कोणाला काही बोललात का? पण मात्र ईश्वरी सांगू लागते, नाही नाही, मी याच्याबद्दल कोणालाच काही बोललेली नाहीये. मग त्याच्यानंतर आता इकडे राकेश लगेच नाटकं करत म्हणू लागतो, पण शलाकाताईच्या नवऱ्याला कसं कळलं की त्या कॅन्टीनमध्ये काम करतात? हे बघा, ही अशी क्रूर माणसं असतात ना, ती खूप पोचलेली असतात. मी अनेक अशी माणसं रोज कोर्टात बघतो. मला वाटतंय की त्या माणसांनी आधीपासून शलाकाचा पाठलाग केलेला असणार आणि त्याच्याकडे आधीपासूनच ही सगळी माहिती असणार. पण त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीसुद्धा म्हणते की हे शक्य असू शकतं. राकेश म्हणू लागतो, तुम्ही काळजी करू नका, आपण तिच्या नवऱ्याच्या विरोधामध्ये एक एन सी टाकून ठेवूयात पोलीस स्टेशनमध्ये. ईश्वरीसुद्धा आता हो बोलते. मग त्याच्यानंतर राकेश म्हणू लागतो, पण एका गोष्टीची जरा वेगळीच भीती आहे, पण या गोष्टीमुळे शलाकाला पुन्हा धोका होऊ शकतो. बरं मला सांगा, तुम्ही शलाकाच्या बाबतीमध्ये नेमकं काय करायचं ठरवलंय? हा नालायक राकेश बरोबर एक एक करत ईश्वरीकडनं सगळं काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरी आता म्हणते, राकेशजी तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी शलाकाजींची वेगळीकडे सोय केली आहे. राकेश विचारतो की कुठे सोय केली? पण मात्र ईश्वरी मध्येच तेवढ्यात बोलते की राकेशजी मला खूप उशीर झालाय, त्याच्यामुळे मी निघते, आत्या परत ओरडेल. आणि मग ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. आता त्याच्यानंतर आता राकेश लगेच स्वतःशी विचार करत म्हणतो, कुठे ठेवलं असेल हिने या शलाकाला? एकतर हे लवकरात लवकर या इंदोरी जलेबीला मिळवायला हवं, नाहीतर लवकर शलाकाचा पत्ता शोधायला हवा. ना धड इथे ना धड तिथे अशी गत व्हायची माझी. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरीने गणूबाप्पासाठी त्याचे फेवरेट मोदक केलेले असतात. आता त्याच्यानंतर ईश्वरीने बनवलेले मोदक पाहता नम्रता खूप खुश होते आणि नम्रता म्हणते की पाकळ्या किती छान केल्या आहेत ग, आणि तुझ्या गणूबाप्पाला तुझे मोदक खूप आवडतील. आई बाबा मला दरवेळी म्हणतात की नमू सगळं छान करतेस, पण मात्र इशूसारखे मोदक बनवायला तुला कधीच जमत नाहीत. ईश्वरी आता म्हणते, ताई बस का, मी काहीच करत नाही, पण त्याला आवडतात ना म्हणून तो स्वतः माझ्याकडनं हे मोदक करवून घेतो. आता त्याच्यानंतर नम्रता म्हणते, बरं ठीक आहे, पटपट आवर आणि तुला नाहीतर उशीर होईल. ईश्वरी आता एक एक करत सगळे मोदक डब्यामध्ये भरते. त्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये अर्णवने ईश्वरीचं टर्मिनेशन लेटर रेडी केलेलं असतं आणि अर्णव त्या मुलीला सांगतो, या लेटरची प्रिंटआउट काढ, माझी साईन घे आणि लेटर रेडी ठेव. तिथे लावण्यासुद्धा असते आणि हे सगळं ऐकल्यानंतर तिलासुद्धा आनंद होतो. आता त्याच्यानंतर लावण्या म्हणते, एस आर तू खरंच हे सगळं चांगलं केलंयस, पण मात्र तू या सगळ्या गोष्टीसाठी खरंच शुअर आहेस का? म्हणजे असं चॅलेंज जिंकण्याचा काहीच होप राहिलेला नाहीये. अर्णवसुद्धा म्हणतो, एक्झॅक्टली. लावण्यासुद्धा म्हणत असते की तू तिला असं चॅलेंज दिलंस ना की ती ते कंप्लीट करू शकत नव्हती. अर्णव म्हणत असतो की स्टुपिड लोक नेहमी असेच चॅलेंजेस एक्सेप्ट करतात, असे चॅलेंजेस की ते त्यांना कधीच झेपणार नाही. लावण्या फक्त दोन तास राहिलेत. त्या मिस ईश्वरी देसाईचा माझ्या ऑफिसशी असलेला संबंध कायमचा संपला. त्याच्यानंतर तेवढ्यात अर्णवला फोन येतो. अर्णव फोनवरती बोलत असतो आणि लावण्या त्याच्याकडे एकटक पाहत असते. त्यानंतर आता ईश्वरीने गणूबाप्पासाठी सगळी तयारी केलेली असते. तेवढ्यात तिथे नम्रता ईश्वरीकडे येते आणि नम्रताला ईश्वरी म्हणते की ताई अगं तू सुद्धा आली असतीस ना माझ्या ऑफिसमध्ये, त्यानिमित्ताने गणूबाप्पाचं दर्शन सुद्धा घेतलं असतंस आणि माझं ऑफिस सुद्धा पाहिलं असतंस. नम्रता म्हणते हो ना, म्हणजे घरी आल्यानंतर आत्याने माझी सुद्धा पूजा केली असती. ईश्वरी म्हणत असते अगं ताई काहीतरी कर ना, पटव ना आत्याला, निदान थोडा वेळ तरी येऊन जा. नम्रता म्हणत असते मी प्रयत्न करते पण आत्याला विचारायचं म्हटल्यानंतर टेन्शनच आहे. ईश्वरी आता म्हणत असते अगं ताई ती तुला जास्त नाही बोलणार. आता ईश्वरी ते गणूबाप्पाच्या साहित्याचं सगळं सामान घेते आणि तिकडनं निघून जाते. लावण्या ईश्वरीच्या डेस्कच्या जवळ येते आणि ईश्वरीचं सामान पाहता खूपच वाकडं तिकडं तोंड करते. तेवढ्यात अर्णव येतो आणि लावण्याला म्हणतो की हे सगळं सामान उचलून या बॉक्समध्ये ठेव, फक्त या गणपतीच्या मूर्तीला हात लावू नकोस. ही मूर्ती उच उचलताना त्या ईश्वरी देसाईला सुद्धा समजेल की यामध्ये तिचा देव सुद्धा काहीच करू शकला नाही. हा देव नाही तर ही फक्त एक मूर्ती आहे. आज अकरा चाळीस वरती ती मला एक सेकंद सुद्धा दिसायला नकोय. त्याच्यानंतर ती मुलगी आता ईश्वरी देसाईचं टर्मिनेटर आता अर्णवच्या हातामध्ये बनवून रेडी करून देते. त्याच्यानंतर अर्णव आता त्याच्या वॉचमधले तास पाहतो तर फक्त दीड तास उरलेले असतात. आता लावण्या तर या गोष्टीला घेऊन खूपच खुश होत असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आता गणपती बाप्पाचं सामान घेऊन ऑफिसमध्ये येत असते. लावण्या सिक्युरिटीला सांगत असते की गणपतीशी रिलेटेड या ऑफिसमध्ये कुठलीही गोष्ट येता कामा नये. जर कोणी गणपतीची मूर्ती आतमध्ये घेऊन येताना दिसलं तर त्याला लगेच बाहेर काढायचं. आणि हे जाता जाता तेवढ्यात ईश्वरी ऐकते आणि ईश्वरी लगेच लावण्याला म्हणते जो अख्ख्या जगाचं रक्षण करतो त्याला हे दोन सिक्युरिटी गार्ड अडवू शकतील असं होईल का? तुमच्यामध्ये इन्सानियत कमीच आहे पण समज सुद्धा नाहीये. लावण्या आता रागातच ईश्वरीकडे पाहते. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीने अर्णवच्या नाकावरती टिचून गणपती बाप्पा ऑफिसमध्ये आणलेला असतो आणि हे सगळं पाहता बाकी सगळेच खूप खुश असतात, पण मात्र अर्णव आश्चर्याने पाहत असतो. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.